नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत गुजराती शेवपापडी. तर त्यासाठी मी एक वाटी फुलवाटी भरून बेसन घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे बेसन. अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे, आपण जे दररोज वापरतो ते तेल घेतलेलं आहे. इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे, अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा पापडखार घेतलेला आहे आणि एक चिमूटभर हळद घेतलेली आहे. आपल्याला हळद जास्त वापरायची नाही. मी इथे एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला आता पाणी. सुरुवातीला आपण जे तेल घेतलं होतं अर्धी वाटी ते घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे चवीपुरतं, पापडखार घालायचा आहे यामध्ये. आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये मी पाव चमचा ओवा घेतलेला आहे, ते घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर हळद घेतलेली आपण चिमूटभर, ते घालायचे आहे. परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. आता आपल्याला हे हातानंच मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आणखीन आपल्याला 2 चमचे बेसन पीठ घालायचं आहे. थोडंसं आपलं बॅटर सैल झालेलं आहे. इथं मी 3 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणखीन, ते घालून आपल्याला व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागते ही शेवपापडी केलेली गुजराती. तुम्ही मधल्या वेळेत खायलासुद्धा बनवून ठेवू शकता. लहान मुलांना तर खूप आवडते. तर व्यवस्थित आपल्याला हे बॅटर फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्यामुळे आपली शेवपापडी खूप छान अशी खुसखुशीत होते.
आपल्याला 2 मिनिटासाठी व्यवस्थित हे पीठ फेटून घ्यायचं आहे. व्यवस्थित पीठ फेटून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला 1 चमचा आणखीन वरतून तेल घालायचं आहे. परत एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे तेल घातल्यानंतर. शेव पापडी बनवण्यासाठी मी इथे एक सोऱ्या घेतलेला आहे. आणि अशा प्रकारची खालची चाळणी घेतलेली आहे. तर यामध्ये आता आपल्याला बसवून घ्यायचे आहे सोऱ्याला अशा प्रकारे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे, आता हे पीठ घालायचं आहे डाळीचं. अशा प्रकारे यावरून आपल्याला वरचं झाकण ठेवायचं आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे शेवपापडी सोडायची आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर यामध्ये आपल्याला आता ही शेवपापडी सोडायची आहे. आपल्याला जास्त पण तेल गरम करायचं नाही, मीडियम हीटवरच आपल्याला तेल गरम करायचं आहे. खायला खूप टेस्टी लागते. आपण पलटी करून घेऊया. वरतून कुरकुरीत आणि आतून अशी सॉफ्ट हे शेवपापडी खायला खूप छान लागते. तुम्ही 1 महिन्यासाठी सुद्धा तुम्ही बनवून स्टोअर करू शकता. आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. आपली शेवपापडी व्यवस्थित तळलेली आहे. याबरोबर हिरवी मिरची तळलेली, चहाबरोबर खूप छान लागते ही शेवपापडी. आता आपण काढून घेऊया.
आपल्याला जास्त पण लाल कलर करायचं नाही, थोडासा गोल्डन कलर झाला की आपल्याला लगेच काढून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. तर बाकीसुद्धा आपण अशाच प्रकारे करून घेऊया. झटपट अशी आपली गुजराती शेवपापडी तयार झालेली आहे. तुम्ही हिरवी मिरची किंवा चहाबरोबरसुद्धा हे शेवपापडी खाऊ शकता, खूप छान लागते. तुम्हीसुद्धा नक्की एकदा बनवून बघा. आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.